नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आलोय सांगोला तालुक्यातील वाके शिवणी या गावामध्ये. व्हिडिओ घेण्याचा संदर्भ असा आहे की हा सांगोला तालुका जो आहे तो दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो, पण इथं एका तरुण शेतकऱ्याने export ची केळी केलेली आहे. तर त्या आपण केळी संदर्भातील पूर्ण माहिती तसंच या शेतकऱ्याचं पूर्ण आपण मनोगत ऐकून घेऊया. नमस्कार सर, भारत फार्म्समध्ये मी स्वागत करतो.
नमस्कार.
प्रथम आपला परिचय आमच्या प्रेक्षकांना द्यावा.
नमस्कार सर, माझं नाव रोहित भारत जाधव, वाकी शिवणे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
आता आपल्याकडे किती एकर केळी आहे?
आता सध्या आपल्याकडे 40-45 एकर केळी आहे.
केळी कधीपासून सुरू केली आहे आपण इकडे लागवड?
केळी पाठीमागे 3 वर्षापासून केळी लावलेली आहे
तुम्ही शेतीमध्ये कधी पडला?
आपण. बीटेक ॲग्री ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर शेतीमध्ये उतरलोय.
ज्यावेळेस शेतीमध्ये उतरला त्यावेळेसपासूनच केळीची सुरुवात केली का?
त्यावेळेसपासून पहिल्या वर्षीच केळीची लागण केलेली.
केळी कोणत्या व्हरायटी लागण केलेली आहे?
राजन शाईन कंपनीची G9 ची व्हरायटी आपण लावलेली आहे.
साधारणतः एकरी किती झाड बसले आहेत?
एकरी 1200 झाडं बसते.
अंतर काय ठेवलं होतं झाडांमधलं?
7 बाय 5.
7 बाय 5 अंतर ठेवल्यानंतर म्हणजे साईजला किंवा परत रोप वाढण्यास काय फरक जाणवत होता का बाकीच्यांपेक्षा? कारण
केळीसाठी 7 बाय 5 अंतर योग्य आहे, कारण का 6-4 वगैरे करून चालत नाही, जास्त दाटी होते. पुन्हा घडाचं लांबी रुंदी कमी पडते, वादीला माल शॉर्ट पडतो, त्याच्यामुळे 7 बाय केळं आकूड पडते.
वादीला माल शॉर्ट पडतो म्हणजे वादी म्हणजे काय?
वादी म्हणजे जे केळाची लांबी आहे त्याला वादी म्हटलं जातं.
हा, बर बर. आता हा किती वर्षाचा प्लॉट आहे?
हा 2 वर्षाचा प्लॉट आहे. लागण घेऊन आपण खोडव्याचं पीक घेतलेलं आहे.
लागण किती महिन्यामध्ये निघलेली होती?
लागण 10.5 ते 11 महिन्यात हार्वेस्ट बसलेलं आहे.
लागणीमध्ये झाडाला किती ॲव्हरेज आलेलं?
सरासरी 28 ते 30 टन एकरी.
लागणीच्या टन मध्ये का?
हा, टनामध्ये.
आणि झाडाला किती किलोमध्ये पडलेलं?
झाडाला 30 किलोची सरासरी बसलेली आहे ॲव्हरेज.
लागणीच किती महिन्यात तुटला?
10व्या महिन्यात, 10 ते 10.5 महिन्यात हार्वेस्ट बसलेला आहे पहिले लागणीचं.
मग लावताना काय विशेष अशी काळजी घेतलेली होती का? कारण काय होतंय की लागवडी थोडी चुकली तर पुढे जाऊन सगळे प्रॉब्लेम येते.
हो, प्रॉब्लेम खूप येतात, त्याच्यामुळं लागवड योग्य होणं गरजेचं आहे. 7 बाय 5 वर लागवड करणं गरजेचं आहे सर्वांनी. आणि ते लावल्यानंतर त्याचे 10 महिना व्यवस्थित खत व्यवस्थापन असेल, तुमचं ड्रीप इरिगेशन असेल, पुन्हा पेस्टिसाइड्स असतील, जी काय export साठी लागणारी औषधं आहेत त्याचा अचूक पद्धतीने वापर करावा लागतो.
म्हणजे ही सगळी सगळी टोटल export साठी जात आहे का केळी?
100% केळी लागण export झालेली आहे, खोडवा export च झालेला आहे आणि सध्या आता आज कटिंग चालू आहे आपल्या.
खोडवा किती महिन्यानंतर झाला आपण?
खोडवा 9 ते 10 महिन्यात हार्वेस्ट बसते.
खोडवा धरल्यापासून.
मी तुम्हाला आता विचारलं की केळी कोणत्या व्हरायटीची आहे, तर तुम्ही सांगितलं की 45 एकरामध्ये पूर्ण राईज अँड शाईन घेतलेली आहे.
टोटल राज अँड शाईनची आपण लागण केली.
मग एकच व्हरायटी आणि एकच कंपनी का? कारण काय होतं की शेतकरी वेगवेगळ्या कंपनी घेतात, म्हणजे चेंज म्हणून बघतात की आता ह्या कंपनीचं बघूया, त्या कंपनीचं बघूया. मग हे एकाच कंपनीचं घेण्यामागचा काय उद्देश होता?
आपल्याला काय झालंय, राज अँड शाईन कंपनीचा रिझल्ट चांगला भेटलेला आहे. व्हायरसला कमी बळी पडतंय. केळीचं जे फिंगर्स आहे, नंबर ऑफ फिंगर्स, पहिल्या फणीतली केळाची संख्या 30 ते 32 आहे, 34 पर्यंत.
हम्म,
त्याच्यामुळं export ला रिकव्हरी चांगल्या पद्धतीने बसते, मालाचं आवरेज चांगलं बसतंय, वजन चांगलं बसतंय.
हम्म,
आणि घड तुम्ही हे बघू शकताय, आता खोडव्याचा चांगल्या पद्धतीनं 11-12 फणे आहेत, मालाचं वजन चांगलं बसतंय.
हम्म, हम्म.
त्यामुळे आपल्याला ह्याचा रिझल्ट चांगला असल्यामुळे आपण हेच वापरतोय.
खोडव्याला विशेष अशी काय काळजी घ्यावी लागते? कारण काय होतं, लागवड लावतो शेतकरी, लागवडीची झाल्यानंतर काढून टाकतो. दुसरा खोडवा कच्चे जण घेतात आणि तिसरा खोडव्याला तर शक्यतो लोक जातच नाही.
नाही,
मग ही विशेष अशी काळजी काय घेतलेली होती?
विशेष अशी काळजी म्हणजे त्याचं खत व्यवस्थापन, खोडवा at a time one time येणं खूप गरजेचं आहे. जर मागं पुढं झालं तर तुम्हाला export करता येत नाही, पुन्हा माल हार्वेस्टिंगला खूप प्रॉब्लेम येतोय. सुरुवातीला 2 टन येणार, 5 टन येणार, त्यामुळे अडचण येते.
खताचं कसं नियोजन होतं लावताना?
खत लागवड, रोपं लागण केल्यानंतर एक 30 दिवसानंतर एक 100 ग्रॅमचा बेसल डोस टाकतो आपण, DAP, MOP, urea.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर 60 दिवसानंतर एक बेसल डोस टाकतो आणि 90 दिवसाला आपण केळीची बांधणी करून घेऊन 350-400 ग्रॅमचा एक बेसल डोस टाकतो.
हम्म. हे बेसल डोस दिले, त्याच्यासोबत कोणते बायो फर्टिलायझर दिलेले होते का?
त्याच्यानंतर बायो फर्टिलायझर म्हणजे बाकी काही नाही दिलं
म्हणजे PSB KMB हे कोणतं दिलेलं नव्हतं?
ते नाही, नंतर आपण ड्रीपमधून देतो ते.
ड्रीप मधून का? बेसल डोस मध्ये अजून शेणखत किती होतं?
शेणखत एकरी 4 डम्पिंग वापरलेलं आहे, पुन्हा पेंडवस वापरलेला आहे आपण.
हम्म. पिन
म्हणजे पेंडवस म्हणून एक येतं खत, ते आपण टाकलेलं आहे.
हा हा. ते काय असतं त्याच्यामध्ये काय?
ते रासायनिकच आहे, पण त्याच्यामध्ये रिझल्ट आणि त्याच्यात म्हणजे चांगला आहे ते शेतीसाठी.
हम्म. अच्छा. आता पुढं काय प्लॅनिंग आहे? आता 45 एकर आहे, पुढं काय प्लॅनिंग आहे केळीमध्ये?
केळीच वाढवायचं क्षेत्राचं डोक्यात आहे. export व्हायला लागलंय, इराण इराकला माल चाललाय, बाजारभाव चांगला भेटायला लागलाय, शेतकऱ्याचे पैसे चांगले व्हायला लागलेत.
निर्णय कसा घेतला होता? कारण सांगोल्यामध्ये तर डाळिंबासाठी सांगोला प्रसिद्ध आहे.
डाळिंबासाठी आणि दुष्काळी भाग आहे सांगोला, पण डाळिंब तेल्यामुळं आणि मर रोगामुळं काही येईन असं झालं, जास्त कसरत करावं लागायला लागली, त्याच्यामुळे थोडं केळीकडे वळलो आम्ही.
मग केळीला तर पाणी लागतं भरपूर, आपल्या जमिनी पण केळीसाठी नाहीत असं लोक सांगतात. त्यावेळेस तुम्ही म्हणजे लावताना असं काय जाणवलेलं का की जमिनी नाही साथ देताना आता त्या चांगल्या पद्धतीने येत आहेत?
तसं म्हटलं तर म्हणजे माळरानाला केळी चांगली पिकते हे लक्षात आलेलं आहे.
बर. पण पाण्याचं नियोजन कसं करायचं माळरानाला?
आता चालूला तर पाण्याचं सातत्यानं जर व्यवस्थित असेल पाणी तुमचं डेली किंवा एक दिवसाआड 2 दिवसाआड पाण्याचं व्यवस्थित व्यवस्थापन रेग्युलर असेल तर चांगल्या पद्धतीने केळी येऊ शकते, काय प्रॉब्लेम येत नाही.
किडींचं व रोगांचा कुठला प्रादुर्भाव होतो?
किडींचं मच्छर आहेत, डास आहेत, थ्रिप्सचं प्रमाण राहतं थोडं गडावर. त्याच्यासाठी आपण गडावर 8 ते 10 दिवसाला स्प्रे घेणं गरजेचं आहे.
कोणते स्प्रे जातात, केमिकलचे का जैविकचे?
केमिकलचा वापर केला जातो, त्यासाठी आपले सुपर कॅम्प्युटर असेल, टाटा मेडा असेल, हे स्प्रे आपण गडावरती करतो.
आता मी बघितलं की बॅगिंग पण केलं जातं. तुम्ही काय बॅगिंग केलंय का?
हो, बॅगिंग नाही केलं, आपण सातत्यानं स्प्रे घेतो 8 ते 10 दिवसाला, त्याच्यामुळं बॅगिंगचा काय लय विषय नाही.
आता तुम्ही जी माहिती दिली याच्यामुळे आता तुम्ही नवीन तरुण जे शेतकरी येत आहेत किंवा सांगोला तालुक्यामध्ये किंवा आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आता टेंभुर्णी, कंदर किंवा करमाळा भागामध्ये केळी वाढत आहे, सांगोला त्याच्याच बरोबर मंगळवेढा तालुक्यामध्ये केळी कमी आहे किंवा नाहीयेच, तर त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, थोडं हळूहळू पिकात बदल केला पाहिजे. आता सध्या आपली केळी पहिल्यांदा भारतात export होत नव्हती, त्यावेळेस लोकल बाजार भाव व्हायचा. आता केळी आपली काय झाले, दुबईला चालली, रशिया चालली, इराकला चालली, इराणला चाललेली आहे. त्याच्यामुळं आयात निर्यात वाढलेली आहे, पुढून डिमांड जास्त आहे, मागणी. त्याच्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांनी हळूहळू थोडं केळीकडे वळलं पाहिजे. चांगल्या पद्धतीची केळी आणून export माल कसा होईल हा प्रयत्न करून आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न बनतंय.
बरोबर. तुम्ही सांगितले की हा सगळा माल export साठी जात आहे. export ला कुठे कुठे जातो हा?
हा इराणला जातो, इराकला जातोय, रशियाला चालूच आहे प्रयत्न, दुबईला जातोय.
हा पुढे गेल्यानंतर याचं काय होतं मालाचं?
पुढं काय तिथं लोकांना खाण्यासाठीच माल जातोय हा.
आता तुम्ही जे माल आलेत याची हार्वेस्टिंगची प्रोसेस आणि काढणी पश्चात काय काय केलं जातं?
हार्वेस्टिंगची प्रोसेस काय, आता सध्या आपला माल export ला चालूच आहे, तो आपण प्रोसेस बघूयात. आज जो खोडवा चाललेला आहे तो 18 रुपये रेटने आपण दिलेला आहे बॉक्स कटिंगला.
अच्छा, 18 रुपयाने परवडतं का शेतकऱ्यांसाठी ते?
18 रुपयाने चांगल्या पद्धतीने पैसे बनते.
साधारण किती रेट आला पाहिजे म्हणजे शेतकऱ्यांना ते परवडतं?
मिनिमम 15 प्लस तरी रेट राहिला तरी शेतकऱ्याला चांगले दिवस आहेत.
अच्छा, आपण एकदा त्यांचं जे हार्वेस्टिंग केलेला माल आहे, कटिंग चालू आहे, ते बघूया.
कटिंग चालू आहे.
तर आपण आता उगवण्याचं केळीचं बघितलं, त्याच्यानंतर आता हार्वेस्टिंगचं बघूया. इथं आणल्यानंतर प्रथम काय केलं जातं हार्वेस्टिंग करून आणल्यानंतर?
पण आणल्यानंतर हे जे वरती जे आहे ते कवर काढलेलं जातं. ते कट केल्यानंतर पाण्याच्या टाकीमध्ये 22 केमिकल टाकलेलं असतं. पण परत पुढं
ही 22 काय आहे? हे 22 कशासाठी टाकलं जातं?
22 कारण का जे शेताला वगैरे बुरशी आहे ते राहू नये म्हणून ह्यांच्यामध्ये पावडर टाकलेलं जातं.
त्यानंतर
तिथून काढलेला टेस्टिंग केलेला माल इकडे घेऊन त्यांचे जे काही एक्सपोर्टसाठी डेटाला फंगस लागू नये, बुरशी लागू नये, माल जास्त काळ राहावा म्हणून त्याच्यासाठी ह्या टाक्यामध्ये माल टाकला जातो.
हा, याच्यात काय मिक्स केलं?
तर आता export त्यांचे काय केमिकल वगैरे त्रुटी वगैरे काय असेल ते टाकले जातं.
बरं, तर वजन केलं जातं.
वजन केलं जातं.
एक एक घड ठेवा. आपण आता एका घडाचं वजन बघूया किती निघतं. हे आता माल केलेला आहे हार्वेस्टिंग.
हे पण टाकलं
बघा, साधारणतः 3.5 किलोचं एक फणी पडलेली आहे. तिथून परत काय केलं जातं इथं?
इथून असा माल लावून बॉक्समध्ये पॅकिंग केला जातो. ते कागद कसले आहे? पॅकिंगसाठी आहे. पॅकिंगसाठी आहे.
आरामसे का माल बघा.
वादीला वगैरे अतिशय सुंदर माल आहे. आणि हा माल आपण export करत आहोत.
ठीक. फिरतो. हे जे मशीन आहे हे कशाचं आहे?
हे जे मशीन आहे ते व्हॅक्यूम मशीन आहे. त्या मशीनमध्ये जे पाणी वगैरे जे काही राहिलेलं असेल, हवा वगैरे, ते पूर्ण काढून घ्यायचं.
हा,
केळाला पूर्ण कंटेनर असं पॅक केलं जातं आणि पॅक केल्यानंतर ते बॉक्समध्ये आत पुढे टाकून पॅक केलं जातं.
याचा फायदा काय होतो व्हॅक्यूम काढल्यानंतर?
व्हॅक्यूम काढल्यानंतर दीर्घकाळ माल आपण टिकून राहतो. इथून स्टोरेजला टाकून स्टोरेज नंतर पुन्हा शिपमधून आउट ऑफ कंट्रीला जातो.
धन्यवाद, दिलेल्या माहितीबद्दल मी आभारी आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली एकदा सांगा आम्हाला कमेंटमध्ये आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.